श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचं व्रत, पूजा, उपवास करताना या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. प्रत्येक सवाष्ण महिलेने हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्की घाला. हिरवा रंग आणि काच हे बुध आणि शुक्र ग्रहाचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग माता दुर्गेला, आपल्या कुलस्वामिनीला, माता गौरी महादेवांना अतिशय प्रिय रंग आहे. त्यामुळे यंदाच्या नवरात्रीत प्रत्येक महिलेने हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाच. जास्त नाही घालता आल्या किमान दोन दोन तरी बांगड्या नक्की घाला. महिलांनी हातात हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घातल्याने त्यांच्याजवळ नकारात्मकता फिरकत नाही, सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन त्या जे व्रत, पूजा, उपवास करतात त्याचं त्यांना संपूर्ण फळ मिळतं आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण क होत असते. माता दुर्गा त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असते. म्हणून यंदाच्या नवरात्रीत हिर हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला.